महाराष्ट्रात कोणीही आमदाराने त्याच्या राजकीय समोर प्रतिस्पर्धीच असं स्मारक केलं नसेल अशा स्पर्धेने स्मारक या चाळीसगाव राजूटात्यांचं चा करण्याचं चा मी सरकारच्या वतीनं निश्चित प्रयत्नशील राहील आणि राजकारणाच्या पलीकडे या समाजकारणी नेत्याच्या सोबत आम्ही कायमसोबत आहोत माझ्या संवेदनाची वेळ येईल वे कारण की आज ही संवेदनशील वेळ आहे या संवेदनशील वेळेमध्ये या परिवारासोबत उभं राहणं त्यांच्या दुःखाची परिसीमा काय असेल याचा आपण अंदाजही करू शकत नाही आणि जर ह्या विषयावर जर आपण राजकीय भाष्य केलं तर हे असंवेदनशीलपणा ठरेल त्याच्यामुळे या परिवारासोबत माझ्या पूर्ण संवेदना आहेत भारतीय जनता पार्टी प्रदेशाकडून देखील स्वतः मुख्यमंत्र्यांनी माझ्याशी संवाद केला की मी तिकडे आलो की मी येतो मीही त्यांना अगदी त्यांनी तीन मिनटंही ऐकून घेतलं की असा नेता की ज्यांना ते म्हटले मीही त्यांच्यासोबत त्यांचं ब एक टर्म आम्ही काम केलं आहे अशा माणसाला आज तालुका मुकला आहे खरं तर अनेक मान्यवरांनी अनेक त्यांच्या जीवनातल्या अनेक घटना सांगितल्या त्यांची वाकण्याची पद्धत सांगितली त्यांनी केलेली उपकार म्हणजे त्यांना कोणी मदत केली हे ते लक्षात ठेवायचे पण त्यांना त्यांनी कोणाला मदत केली असेल कधीही या नेत्याने लक्षात ठेवलं नाही मी राजकारणाच्या अगोदरही माझे त्यांचे अनेक चांगले संबंध राहिले परंतु पक्षीय राजकारणात कधीही त्या स्तरावर जाऊन मला कधीही या परिवारावर तो स्थळ गाठण्याची कधीही वेळ परमेश्वरांनी तालुक्याने येऊ दिली नाही मी तर का कुणास ठाऊ मला बरेच सहकारी म्हणायचे पक्षांतर्गत बी मुद्दे यायचे की तुमचे विरोधक राजू दादा आहे तुम्ही त्यांच्याविषयी का बोलत नाही परंतु देव जाणे की मला कधीही त्यांच्याविषयी बोलण्याची गरज पडली नाही आणि आज एक मनाला त्या गोष्टीचं दुःख तर आहेच अतिव दुःख आहे पण जो माणूस आज गेला है, त्या भुण पार पार आहे त्या माणसाचं मन मी कधी दुखू दुखवत असताना राजकारणात विरोधक म्हणून भूमिका पार पाडली परंतु स्थर कधी सोडला नाही याचं एक गोष्टीचं मनामध्ये एक वेगळा माझा एक को कॉर्नर असणार आहे तर या परिवाराच्या संदर्भात अनेक लोकांनी भूमिका मांडल्यात मी अगदी राजकीय भूमिका घेत असताना समावेशक कायम माझ्या सविना या परिवारासोबत आहेच त्यात ताई बोलल्यात की त्यांच्या एक स्मारक व्हावं खरं तर एखाद्या सामाजिक जीवनात काम करत असण्याच्या त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्याचं काम हे झालंच पाहिजे कारण की त्यांच्या आजोबांचं वडिलांच्या नावाने अनेक स्मृती आहे खरं तर मी दादांना प्रदेपदादांना अलीकडच्या आठच दिवसापूर्वी बोललो म्हणजे काय दुर्दैव असावं एखाद्या घटनेचं की दादा मी स्वर्गीय स्वर्णात यांच्या नावाचं उद्यान करतो आहे तुम्ही सगळ्या परिवाराने त्या कार्यक्रमाला यावं आणि आज वेळ अशी आली की त्या परिवाराच्या त्या कुटुंब प्रमुखाच्या नायकाच्या आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम आज इथं आयोजित झाला हे माझ्यासाठी या तालुक्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे पण मी निश्चित लोकप्रतिनिधी सरकारचा प्रतिनिधी या नात्याने महाराष्ट्रात कोणीही आमदाराने त्याच्या राजकीय समोर प्रतिस्पर्धीचं असं स्मारक केलं नसेल अशा स्पर्धेने स्मारक या चाळीसगाव राजू चा करण्याचं चा मी सरकारच्या वतीनं निश्चित प्रयत्नशील राहील प्रयत्नशील म्हणण्यापेक्षा मी जाहीरपणे ते स्मारक उभं करेल हे अभिवचन आज या चाळीजावकरांना देतो आणि याही पलीकडे राजू राजूदादा राजकारणी कधीही दिसले मला त्यांच्यातलं राजकारण कधी दिसलं नाही या माणसामध्ये मी एक समाजकारणी नेता पाहिला राजकारणाच्या पलीकडे समाजकारण म्हणून या परिवाराच्या सोबत कायम माझ्या भावना राहतील अगदी सर्व्याच गोष्टी या सार्वत्रिक सांगायच्या नसतात त्या कधीतरी ह्या अव्यक्त देखील राहून त्या व्यक्त करण्याची वेळ जेव्हा येते त्या योग्य पद्धतीने व्यक्तही कराव्या लागतात तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या माझ्या आयुष्याच्या एका कोपऱ्यात ह्या कायम राजधानीच्या आठवणी राहतील त्या आठवणी कदाचित जेव्हा केव्हा वेळ येईल वे तेव्हा वे वे मांडू परंतु आज ती वेळ नाही असं मला वाटतं आपण खूप वेळपासून थांबलाय ह्या नेत्याचं प्रेम हे आपल्याला सगळ्यांना इथं थांबून ठेवत आहे या नेत्याच्या आणि या नेत्याच्या परिवारासोबत मी पूर्णतः अगदी आज दुःखात सहभागी आहे खरं तर म्हणजे अगदी मी तो स्क्रीनशॉट मी सुनील राजपूत सरांना दोन दिवसा अगोदरच त्यांच्याकडे बोललो की माझ्या मनात एक कल्पना चालली आहे आता ती गोष्ट नाही आहे मी बोलेल व्यक्तही होऊ पण त्या दिवशी बारा वाजून दोन मिनिटांनी मी एक संवाद साधला आणि दुसऱ्या दिवशी त्याच व्यक्तीची एखादी अशी घटना घडावी म्हणजे यासारखं दुर्दैव कधीही असू शकत नाही ज्या वेळेस मला तो निरोप कळाला अगदी माझा पहिलाच पण आला की खूप सिरियस आहे मलाही कळणं असं झालं अगदी म्हणजे ज्या वयात एखाद्या परिवाराला अजून त्या व्यक्तीची साथ असणं म्हणजे अभिषेक असेल रुद्र असतील वहिनीत असतील सगळेच अभि म्हणजे तिघ भावंड असतील दादा असतील अतुलदादा असतील म्हणजे या परिवाराचा खऱ्या अर्थाने आधारवड हरवला परंतु या परिवाराचा हा जरी आधारवड असा मला असं वाटतं की या आधार फांद्या या तालुक्याभरात राहायला अनेक लोकांना राजाश्रय देण्याचं काम राहुलनी केलं आणि राजकारणाच्या पलीकडे या समाजकारणी नेत्याच्या सोबत आम्ही कायमसोबत आहोत माझ्या संवेदना आहेत मी भारतीय जनता पार्टीने या परिवाराच्या दुःखात व्यक्तिशा पक्ष म्हणून कायम या परिवारासोबत आहोत मी आपल्या उपस्थित सर्वांच्या वतीनं अशी आदरांजली या लोकनेत्यास देतो ओम शांती शांती शांती